मित्रांनो, एम एच नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरीसंबंधी अपडेट मिळवण्यासाठी एम एच नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूयात. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये कंत्राटी भरतीसंबंधी जाहिरात पाहणार आहोत. नागरी राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान मनपा नागपूर अंतर्गत महानगरपालिका नागपूर अंतर्गत एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी महानगरपालिका नागपूर, आरोग्य विभाग सिव्हिल लाईन महानगरपालिका नागपूर नागपूर कंत्राटी भरतीकरता दोन हजार चोवीस पंचवीससाठी या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, ऑनलाईन गुगल फॉर्म भरायचा आहे आणि सात मार्च ते सतरा मार्चच्या दरम्यान दहा ते पाच वाजेपर्यंत या ठिकाणी कार्यालयात प्रत्यक्ष या ठिकाणी डॉक्युमेंट सादर करायचे आहेत. बघा, जी एन एमसाठी क्यू आर कोड दिलेला आहे आणि औषध निर्माणा निर्माता या पदासाठी क्यू आर कोड दिलेला आहे. या ठिकाणी भरावयाचा रिक्त पदाचा तपशील पुढील प्रमाणे. बघा, स्टाफ नर्स एस सी दोन, व्ही जे एक, एस बी सी एक, ओपन दोन, एस ई बी सी एक, एकूण सात पद आहेत. बघा, शैक्षणिक पात्रता दिलेली आहे जी एन एम कोर्स किंवा B S C nursing government संस्थेतून ते उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि कंत्राटी भरती असल्यामुळे प्रति महिना वीस हजार रुपये मानधन मिळेल. दुसरी पोस्ट आहे औषध निर्माता, एस टीसाठी एक, व्ही जे एसाठी एक, एन टी सीसाठी एक, ई डब्ल्यूसाठी एक असे एकूण चार पदं आहेत. क्वालिफिकेशन आहे डिप्लोमा इन फार्मसी आणि मानधन असेल प्रति महिना या ठिकाणी सतरा हजार रुपये. बघा, वयोमर्यादा मागासवर्गीयाकरता कमाल वयोमर्यादा त्रेच त्रेचाळीस वर्षे व खुल्या प्रवर्गाकरता अडतीस वर्षे असेल. इच्छुक उमेदवारांनी अर्जासोबत मागासवर्गीय प्रवर्गाकरता शंभर रुपये व खुल्या प्रवर्गाकरता एकशे पन्नासचे डी डी विना परतावा यासाठी काढायचा आहे. बँकेचा या ठिकाणी अकाउंट नंबर आणि I F C code देखील दिलेला आहे. आपण तो व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. या जाहिरातीमध्ये या नावाने असलेला डी डी सोबत काढायचा आहे आणि स्वतःचे उमेदवाराने धनाकर्षाच्या मागे स्वतःचे नाव लिहायचं आहे. अर्ज करण्याचे ठिकाण नागपूर महापालिका आरोग्य विभाग, पाचवा माळा, छत्रपती शिवाजी महाराज नवीन प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर. या ठिकाणी बघा, टीप दिलेली, सविस्तर जाहिरात, अटी व शर्ती. या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन सर्व अटी व शर्ती वाचूनच या ठिकाणी गुगल फॉर्मवर अर्ज करायचा आहे. क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकतात. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि मग सात ते सतरा मार्च दरम्यान प्रत्यक्ष हार्ड कॉपीसह डॉक्युमेंट या ठिकाणी घेऊन हजर राहायचं आहे. असेच मित्रांनो, सरकारी नोकर भरतीसंबंधी अपडेट मिळवण्यासाठी एम एच नोकरी संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ गरजू उमेदवारापर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाला याचा लाभ होऊ शकतो. धन्यवाद.